यापुढे बी I S नामांकन असलेल्या हेल्मेट वापरणं बंधनकारक असणार आहे. रस्ते अपघातामध्ये दुचाकीस्वारांच्या मृतांचा आकडा अधिक आहे. दरम्यान हेल्मेटबाबत दुचाकीस्वारांच्या अनेक तक्रारी देखील समोर आल्या. त्यानंतर सुप्रीम कोर्टानं तज्ज्ञांची एक समिती नेमली आहे. या समितीनं ठरवलेल्या निकषांनुसारच बी I S नामांकन असलेले हेल्मेट तयार करण्यात येणार आहेत. मात्र हेल्मेट वापरासंदर्भातील नवीन नियमावलीबाबत अजूनही स्पष्टता नाही. त्यामुळे विक्रेते आणि ग्राहकांमध्ये संभ्रमाचं वातावरण आहे. या संदर्भात ग्राहक आणि हेल्मेट विक्रेत्यांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी प्रशांत अंकुशराव यांनी.
भारतामध्ये दुचाकी स्वारांचे जे अपघात होतात त्यामध्ये सर्वात जास्त मार जो डोक्याला लागतो, मात्र त्यासाठी एक हेल्मेट वापरायचं असतं. मात्र त्या हेल्मेटमध्ये देखील जे प्रमाण आहे ते मानांकित केलेलं नसतं, तर त्यासाठी I S आयचे जे असतात ते हेल्मेट वापरले जातात. मात्र त्यात देखील वजन जे असतं ते वजन जास्त असल्याचा जो आता एक नवीन अहवाल आला होता त्यानुसार बी आय एसचंच नामांकन असलेलं जे हेल्मेट आहे ते वापरण्याची सक्ती जी आता ती होणार आहे. त्याची विक्री आणि त्याची जे बनवणं आहे त्यासाठीच बी I S मानांकन असेल तरच तुम्हाला ती परवानगी मिळणार आहे. अशा प्रकारचा जो सर्वोच्च न्यायालयाने जो आदेश दिलेला आहे त्यानुसार एम्सचे डॉक्टर असतील किंवा बी आय एसची टीम असेल, या टीमने मिळून एक अहवाल तयार केला आहे आणि त्या अहवालमध्ये हा जे हेल जे हेल्मेट असेल त्या हेल्मेटचं जे वजन आहे ते निश्चित करण्यात आलेलं आहे. माझ्यासोबत ह्याच बाबतीत बोलण्यासाठी जे स्वतः एक रायडर आहेत, स्वतः जे बाईक चालवतात आणि त्याचबरोबर या दुकानाचे मालक आहेत, ते आपण त्यांच्याशी विचारणार आहोत की सर, आता अभी जो नया जो रूल आ रहा है कि जिसमें बी I S जो है उसी को वही हेलमेट पहनना होगा, तो इससे जो है जो बिजनेस पे क्या असर होगा और दूसरी बात है कि ये राइडर जो है उनके लिए क्या फायदेमंद होगा.
आज बहुत सारे राइडर्स हैं जो सिंपल बाइक्स भी चलाते हैं, मतलब यूनिकॉर्न, पल्सर, स्कूटर्स चलाते हैं, लेकिन दिन में पचास सौ किलोमीटर चलाते हैं या संडे को लोनावला वगैरह राइड पे जाते हैं बॉम्बे से, या अपने ग्रुप्स के साथ लंबी राइड्स पे जाते हैं, तो वो लोग चाहते हैं कि हम अच्छे हेलमेट्स पहने. I S I जो इंडियन सर्टिफिकेशन है वो हेलमेट्स में ज़्यादा सेफ नहीं माना जाता बाय राइडर्स. तो इंटरनेशनल सर्टिफिकेशन जो हैं, जैसे यूरोपियन सर्टिफिकेशन आता है, it is considered quite safe. तो इस बात पे क्लैरिटी बहुत इंपॉर्टेंट है कि uh, जो अच्छे हेलमेट पहनना चाहते हैं उनको भी इजाज़त होनी चाहिए अच्छे हेलमेट्स पहनने की. ऐसा नहीं हो जाना चाहिए कि ये लॉ की वजह से सब अच्छे हेलमेट मतलब मार्केट से निकल जाएं और ज़बरदस्ती सब स्टैंडर्ड हेलमेट पहनना पड़ जाए.
व्हिडिओ जर्नलिस्ट प्रशांत कोचरेकरसह प्रशांत अंकुशराव, झी मीडिया, Mumbai.
Zee चोवीस तास.